नाही का शेती बागायती करायला निघतो, बागायती करायला चालला आणि विहीर खांदाच्या आधीच मोटर आणून ठेवली काय, मग मातीत टाकीतो का ढेकळात टाकीतो का ती विहीर खांदाच्या आधीच ती विहीर खांदा लागन, तिला पाणी लागतं का बघा ना, आधीच मोटर आणून ठेवली. तसा खेळ झाला. हा म्हणले असं असतं काय, गेले माघारी घेऊन. म्हणजे त्यांनी काय डाव नाही टाकायचे तेवढे टाकले, पण आपण बी असा नमुना लागलोय त्यांना, त्याचे पुरे डाव मोडून टाकतो. आता त्यांना वाटलं चार पाच जण येते, लय झालं तर मुंबईत. जेव्हा लाईन लागली नुसती इचिरी देत त्यांच्या सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या त्यांनी, रोहापासूनच्या सगळ्या. पहिल्यांदा या आंदोलनाला ह्या यंत्रणा कामाला लागल्या. मला लागून दे काय लागायचे, कारण मला इंग्लिश वाचता येत नाही. मग लयच खेळ थांबलेला आहे तिचं, मग लय दिवस झालं जमाना. पण मराठीत जर विचारलं ना बोलायचं कामच नाही, कसलाच मंत्री आपल्याकडे येत नाही. पण मराठीत विचारलं कार्यक्रम आहे त्याचा. माझ्याकडे मंत्री आलेले डबल आलेले तुम्ही बघितले का? टीव्हीला बघा ना तुम्ही, सुरुवातीला आलेला नंतर आलाय का? हा ते बदलून खांदे बदलून येते. आपण नाही का नांगर धरल्यावर बैल बदलितो तशी माझ्याकडे बदलून बदलून पाठवते, एक नाही पाठीत, पहिले आलेला डबल नाही पाठीत. कारण इकडं बोलायचं इकडं कसं आपल्याला अवघड आहे. कारण मला जातीशी देणं घेणे तुमच्याशी नाही, माझ्या जातीला मी मायबाप मानलेला आहे. आंदोलन हे तुमच्याशी मित्रत्व करायसाठी नाही, माझ्या जातीला न्याय मिळण्यासाठी. त्यामुळे तुमचं ऐकून नाही घेऊ शकत आणि ऐकलं पण नाही. प्रत्येक वेळेस बदलून येते आणि ते म्हणतात आमच्या समोर ठरलं नव्हतं. म्हणलं मग बोलले त्यांना ठरलं नव्हतं, मग ते कुठे येते? आपलं लेखी द्यायचं ठरलं होतं, आणखी सह्या नाही झाल्या हो त्याच्या, चार महिने झाले. ते म्हणतो तू कर आणि ते म्हणतो तू कर. एक मंत्री तर गावाकडे गेले आणखी आलाच नाही मुंबईत. ते म्हणतो मी आल्यावर करू, मग इकडे ते म्हणतो तो तू कर, ते म्हणतो नाही मग तू आपण आल्यावरच करू दोघं संगच. आणखीन एकत्र येणार तो तर मुंबईत सुद्धा निघालो होता आपण. तुम्हाला माझं जाता जाता पुन्हा एक सांगणार, माझा शब्द आहे तुम्हाला, आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं नाही येत, परंतु तुम्ही ताकदीनं पाठीशी उभा राहा, जागरूक राहा, मुंबईकडे डोळे लावून बसा. तिकडच्या लेकरांना काय त्रास होतोय का किंवा आरक्षण दिलं जात आहे का, यासाठी ताकदीनं तुम्ही या पोरांच्या पाठीशी उभा राहा. जिल्हाभर आणि जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा जागृती करा, कारण हे आरक्षण आणल्याशिवाय आता आम्ही मागं नाही फिरत. वेळेप्रसंगी सरकारच्या गोळ्या झेलायची जरी वेळ आली तरी छातीवर झेलण्याची तयारी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो. मरण पत्कराल पण मागं हटणार नाही मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय. कारण मला माहिती आहे याच्यातच माझ्या समाजाच्या लेकराचं हित आहे आणि याच्यातच माझे मराठा समाजाचे पोरं मोठे होणार आहे. आज आपल्या मुंबईला चाललेले लोक यांचा त्रास तुम्हाला नाही माहीत. तुम्ही आता थोड्या वेळानं जाणार आहे. कोण कुठं झोपलाय कोणालाच माहित नाही. त्या थंडीत त्याला गाडीत किती थंडी वाजली हे त्यालाही माहित नाही. आजचा दुसरा तिसरा दिवस आहे, त्यांचे काय हाल होत आहेत हे एकमेकाला फक्त ते सांगतायत, पण प्रत्येक जण सहन करायला लागलाय जात मोठी व्हावी म्हणून. रात्री कोण कोणत्या ग्राउंडवर होता आणि कोण कुठं होता. काही काही पोरं रात्री झोपले सुद्धा नाहीत. रात्रभर शेक केला त्यांनी थंडी वाजली म्हणून. शेकत बसले पण मग आटल्याने गाडी वळून गावाकडे नाही गेले, मुंबईकडेच निघाले. एवढी रीस मराठ्यांना सध्या मराठ्यांच्या पोरं मोठं करण्यासाठी लागले. कोणी म्हणत सुद्धा नाही की मला खोली नाही, मला झोपायला जागा नाही. मी सुद्धा ग्राउंडवरच झोपतो, खोली दिली तरी पण पण मला खोलीत नावीला जाणं झोपावं लागतं. जर माझा पाय ताटला तर सरळ सुद्धा होत नाही, कारण अंगातलं रक्त कमी झालेलं आहे या उपोषणामुळे. त्यामुळे मला नावीला जाणं खोलीत झोपायला लागतं. मी आयुष आरामात जगण्यासाठी नाही आलेलो. आपल्या मराठा समाजानं ती कोणती तरी गाडी आणली, ती इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला नाही माहीत. जागेवर उभा आहे कुलूप लावून ती, कारण मी मौज मजा करण्यासाठी आलेलो नाही. माझ्या गोरगरिबांच्या लेकरांना न्याय मिळावा म्हणून ही लढाई. मुंबईकडे जाणारे प्रत्येक पोरग हाल सहन करतोय, प्रत्येक पोरग, पण एक जण सुद्धा मागं वळायला तयार नाही. नको त्रास व्हायला असं कोणीच म्हणत नाही. प्रत्येकाला सांगतोय, ज्यांना सहन होतंय ते थांबा, ज्यांना होत नाही ते वापस जा. कोणी मागं फिरायला तयार नाही. कालच्या अर्ध्या पोरांना आंघोळी नाही केली तरी कोणी म्हणलं नाही आम्हाला आंघोळी नाही भेटल्या किंवा काही थंड पाणी होतं. काही काहींनी तशाच बकेट अंगावर ओतून घेतल्या, काही केलं गार पाण्याने काही होत नाही. माझ्यासारख्याने गार पाणी घेतलं तर मला उष्णच गंगात न्यावं लागत. इतका त्रास हे पोरं सहन करायला लागले. आणखी मुंबईपर्यंत जायचं. आम्ही सगळा संघर्ष सहन करणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, जास्तीचा मराठा समाज आणखीन जागृत करा. जर तिकडं काही त्रास झाला, आरक्षण मिळेपर्यंत रस्त्याहून कोणी चालायचं नाही. महाराष्ट्रातले क्षणभरात अर्ध्या घंट्यात सगळे रस्ते आणि सगळ्या रस्त्यावर मराठा आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीनं राज्यभर एकत्र आहे. कारण आपलं आंदोलन शांततेत आहे आणि तेही शांततेतच ठेवायचं. आता पंचवीस तारखेला मराठी संध्याकाळी मुंबईत पोहोचणार आहेत. मुंबईतल्या गल्ली गल्लीत तुम्हाला मराठा दिसणार. गल्ली गल्लीत इतका ताकदीनं मराठा मुंबईकडे पंचवीस तारखेला येणार. तुम्ही येणार आहेत का? खरं सांगा बरं का, नाही तुम्ही हो म्हणायचं मला असं ठेशी देणे एकट्याला तिथं मला घ्यायचे बदाडो बदाडून मग तुम्ही माझा येतो. खरं सांगा आत्ताच नाही नाही हाणायचं तर नाही राव आपल्या, मग तर ते मागच कार्यक्रम झाला असता. त्याला काय टाइम लागतो याला हाणायचं म्हणल्यावर लय पुढे येते भाऊ हे फटाफटा, तेवढ्या कामाला निभारे आणि जाते तर निघून उसा उसाने कुंकड दिसत नाही, मेळ बी लागत नाही कुंकड गेले. ते तर करायचं नाही. या शांततेच्या युद्धानंच सत्तर वर्षात मराठ्यांना आरक्षण मिळत नव्हतं, ते पदरात पडायला लागले फक्त शांततेच्या आंदोलनावर. काहीच करता येणार नाही त्यांना. शांततेच्या आंदोलनात खूप ताकद आहे. म्हणून तुम्हाला माझी पुन्हा पुन्हा विनंती, आता जागे राहा. हे आरक्षण आता टप्प्यात आले, आता घेतल्याशिवाय माघारी नाही येणार आम्ही. आम्ही तुमच्यात असो किंवा नसो, दोन गोष्टी कायम करा. आपला विचार मरू देऊ नका आणि मराठ्याची एक झालेली एकजूट फुटू देऊ नका. एवढीच मला अपेक्षा आहे तुमच्याकडे, कारण मी आता हटणार नाही ठरवलंय. जाता जाता पुन्हा सांगतो, ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या आणि पाठीमागं राहिलेल्या बांधवांनी पाठीमागच्या आंदोलनाची धुरा सांभाळा, एवढीच विनंती करतो. आणि आपल्या इथं बसलेल्या बांधवांना सांगतो, गाड्यातल्या बांधवांनी गाड्यात दमानं चालवत जा, आपल्यापासून कोणालाही इजा नाही झाली पाहिजे. आपल्या रॅलीत असलेल्या सगळ्या बांधवांना विनंती, गाड्या एकदम दमाने आणा आणि एका लाईनीत सगळे चलत जा. उद्यापासून आपली लाईन तुटली नाही पाहिजे, कारण ही जर एखाद्याला इजा झाली तर आपल्यापासून नाही झाली पाहिजे. कोणाची गाडी जर खराब झाली तर या नगरमधूनच महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, त्याची गाडी नीट.
पाटलाचं पेज आहे.